महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार आदरणीय अर्चनाताई ताई राहणा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं बार्शी या ठिकाणी दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी साडे दहा वाजता लक्ष्मी सोपान कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर रोड या ठिकाणी सभे करता येणार आहे तरी या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघातील उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघातील बार्शी तालुक्यातील तमाम जनतेला माता भगिनींला नागरिकांना शेतकरी बांधवांना तरुण मित्र बांधवांना सर्वांना नम्रतेची विनंती करतो की ज्या व्यक्तिमत्वामुळं आज बार्शी तालुक्याला अडीच हजार कोटीहून अधिक निधी मिळालेला आहे या ठिकाणी पाण्याचे प्रश्न शेतीच्या पाण्याचे प्रश्न मार्गी लागले त्याची प्रत्यक्ष उपसा सिंचन योजनेची कामं सुरू झाली साठवण तलावाची कामं सुरू झाली फार मोठा शेतीच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे येणाऱ्या दीड वर्षामध्ये पन्नास हजार एकर जमीन बारमाई भागात होणार आहे त्याचबरोबर एम आय डी सीची युद्ध पातळीवरती सुरुवात झालेली आहे कारखानदारी उभा राहू लागलेली आहे दुसरी एम आय डी सी व्हायला होती संतनाथ कारखाना चालू होते बार्शी शहराला पाणी पुरवठ्याची योजना त्यांच्या माध्यमातून आहे माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब फडणवीस साहेब जलजीवन मिशन असल शेतीच्या पाण्याचे सर्व स्तरावरती मोठ्या प्रमाणामध्ये बांधवनं काम झालेलं आहे होत आहे भविष्य काळामध्ये पण आपल्याला त्यांच्या मार्फत माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपला एक भारत देश विकसित देश करायचा आणि त्या अनुषंगानं आपल्या मतदारसंघातून हक्काचा खासदार या ठिकाणी निवडून जाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला संबोधित करण्याकरता या ठिकाणी येत आहेत तरी सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येनं सकाळी साडे दहा वाजता लक्ष्मी सोपान कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर रोड या ठिकाणी हजर राहावे अशी नम्रतेची विनंती